प्रेमापोटी जे काही समर्थक लोक आहेत ते आपापल्या ठिकाणी आपापल्या परीनं त्यांचे आंदोलन आज त्यांनी चालू केलेले. आणि आजची जी घडामोड आहे, तुम्ही जर ऐकलं असेल किंवा न्यायव्यवस्थेवर जर तुमचा विश्वास असेल तर आज न्यायालयाने सुद्धा ज्या सुरेखा पाटील म्हणून आहेत त्यांनी सुद्धा आज प्रश्न केलेला आहे समोरच्या सरकारी वकिलाला किंवा CID लोकांना की फक्त एका फोन कॉलवर तुम्ही 307 कसा काय मागू शकता, 302 किंवा मोकाचा हे तुम्ही कसं काय लावू शकता फक्त एका फोन कॉलवर. आणि काल जो प्रकार झाला, परवाच्या दिवशी जो स्टंटचा प्रकार झाला, मी काल ओरडून सांगितलं होतं की शेवटी न्यायव्यवस्था कुठंतरी कुणाच्या तरी हातामध्ये कुणाला तरी बळी पडलेली आहे हे आज प्रकर्षानं जाणवलं. फक्त एका स्टंटमुळं, लोकांच्या मागणीमुळं, चुकीच्या मागणीमुळं जर आज तुम्ही माझ्या माणसाला अडकवलं, ते बरोबर अडकवलेलंच आहे. ठीक आहे, तुम्ही अडकवले ना, तुम्ही अडकवाच, पण शेवटी आम्ही हे न्यायव्यवस्थेच्या ह्यानंच चालणार आहेत. कितीही तुम्ही अडकवण्याचा प्रयत्न केला तरी सत्य काय शेवटी लपून राहणार नाहीये, ते समोर येणारच आहे. तुम्ही तुमचा खेळ केलेला आहे, तुम्ही तुमचे कारस्थानं करून जे अडकवण्याचा प्रकार केलाय तो केलेलाच आहे. ठीक आहे, अडकवलाय तर अडकवा तुम्ही. जे काही माझा जे काही सबूत असतील, जे काही न्यायव्यवस्था असेल तो मला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही आणि माझा माणूस हा बाहेर आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला सांगायचंय.
काल आपल्याला पोलिसांनी.